रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मात्र वेगवेगळ्या लढवतात AIADMK, पण ते स्थानिक प्रश्नांवर एकत्र असतात.
त्यांचा प्रश्न.
तर असं म्हटलं जात आहे की अशा पद्धतीनं
आज अमित शहा किंवा भाजपनं तामिळनाडू सरकार, तामिळनाडूच्या विरुद्ध भूमिका घेतलेली आहे, त्यांच्या जे काही भूमिका आहेत. पण त्या तामिळनाडूत रोह्यांबरोबर अण्णा द्रमुक गेला ना, तामिळनाडूच्या अस्मितेच्या विरोधामध्ये अमित शहा सातत्यानं काम करतायत. पण तेच अमित शहा आज आणि अण्णा द्रमुक पक्ष AIADMK एकत्र आहेत. त्याच्यामुळे तिकडे सुद्धा तो झगडा होणारच आहे. शिवसेनेला आमच्यासारख्या लोकांना कोणीही राजकारण शिकवू नये.
नाही, पण गरज भासली तर
सर,
तर राज ठाकरेंना खड्या
शिवाजी पार्क मधल्या कॅफेत संजय राऊत जाऊन राज ठाकरेंशी चर्चा करणार का? कारण तुम्ही सतत कॅफे हा उल्लेख करता राज ठाकरेंच्या शिवतीर्थाचा, म्हणून हा प्रश्न विचारला जातो.
तुम्हाला काय वाटतं की राज साहेबांशी आम्ही ठाकरेंशी बोलत नाही का?
ते कॅफेत जाणार का हा प्रश्न.
का नाही जाणार? एक लक्षात घ्या, राज ठाकरेंचे आणि आमचे संबंध का आता जे आहेत का, दोन भाऊच आहेत. बघा, उद्धवजी आणि राज ठाकरे हे भाऊच आहेत ना. कौटुंबिक कार्यक्रमांना एकत्र येतात, भेटतात, बसतात, बोलतात. पाहिलंय ना आपण. ते तुम्हाला नको आहे का? तुम्हाला का अडचण आहे का? तुमच्या TRP कमी होणार आहे का त्याच्यामुळे? नाही ना. माझं तर म्हणजे माझ्या आयुष्याचे उमेदीचे वर्ष त्यांच्याबरोबर गेलेले आहे. हे का आम्ही विसरू शकतो? ते विसरू शकणार नाही.
तर
सर,
ठाकरे बंधू एकत्र
राज ठाकरेंना
भाजप नेता निशिकांत दुबे ने
येणार या प्रश्नावर
खड्यासारखं
कहा है.
एकनाथ शिंदे मात्र संतापले.
बघा, एकनाथ शिंदेचा संताप होऊ शकतो, देवेंद्र फडणवीस हा संताप दाखवणार नाहीत, पण आतून त्यांचं पोटात ढवळाढवळ सुरू होऊ शकते.
नाही, पण त्यांनी जर असं म्हटलं की दोन भाऊ एकत्र येणार असतील तर आनंद आहे.
भाजपचा आनंद हा किती खोटा असतोय आम्हाला माहिती आहे. ते आनंद पोटात माझ्या मावेना हे असं त्यांचं जरी असलं तरी त्यांच्या मी ओळखतो सगळ्यांना, सगळ्यांना ओळखतो. आतापर्यंत काड्या घालण्याचं काम कोणी केलं कॅफेत जाऊन, हे आम्हालाही माहिती आहे, हे आम्हाला माहिती आहे ना. त्याच्यामुळे जो निर्णय घ्यायचा आहे हे फक्त याच्यामध्ये तिसरा कोणी नाही, हे फक्त उद्धव साहेब आणि राज साहेबच घेऊ शकतात. हे दोनच नेते दोन भाऊ घेऊ शकतात. त्याच्यामध्ये कोणीही आपलं मत व्यक्त करण्याची गरज नाही. कोणी मत व्यक्त करण्याची काही गरज नाही कुणाच्यामध्ये मत व्यक्त करण्याची.
राज ठाकरेंना खड्यासारखं बाजूला केलं शिवसेना असताना कुठेतरी उद्धव ठाकरे असं शिवसेना शिंदे गटात नरेश म्हस्के खासदार यांचं त्यांचं म्हणणं आहे.
असं कोण म्हणतंय हे? असं कोण म्हणताय? काय संबंध त्या शिंदे गटाचा आणि त्या मस्क्याचा काय संबंध काय आहे? हा, रुग्णाला मस्का लावत बस म्हणावं दुसऱ्यांच्या, त्या अमित शहाच्या.
नाही,
सर, भाजप नेते
तुमचं आयुष्य आता जे आहे ते ह्या सगळे जे आहेत ना, हे कोण भाजपवाले, त्यांच्या पार्श्वभागाला मस्का लावण्यात तुमचं आता आयुष्य जाणार आहे. तुम्ही करा. तुम्ही आता माननीय राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या भानगडीत कशाला पडताय? तुमच्या पक्षाचे प्रमुख अमित शहा, त्यांना विचारा, अमित शहाना विचारा.
नाही, पण एकनाथ शिंदेही या प्रश्नावर थोडेसे रागावलेले पाहायला मिळाले, कारण आणि ते म्हटले की कामाचं बोला.
का रागवले? त्यांना हे नको आहे. मग कामाचंच करतोय ना आम्ही, तुम्ही तुमच्या कामाचं बघा. ते आता दरे गावात आहे, तिथून ते कदाचित त्यांच्या पक्षप्रमुखांना भेटायला दिल्लीत जातील. हा, तर ते त्यांचं काम करतील, आम्ही आमचं काम करू.
पण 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 राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब, राज ठाकरे परदेशात आहेत, राज ठाकरे परदेशात आहेत, या महिना अखेरीस ते येतील परत भारतात.
राऊतसाहेब, अजित पवारांनी भूमिका मांडली की हिंदी भाषा
तर अशा वेळेस उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र भेटून काही चर्चेला सुरुवात होईल का? आतापर्यंत प्रस्ताव प्रतिसाद झालेले आहेत, पण ऍक्शन पाहायला मिळेल का पुढच्या काळात?
<laughs> हे कमी आहे का? हे कमी आहे का? हे जे सकारात्मक पाऊल दोन्ही बाजूनी पडलंय हे तुम्हाला कमी वाटतंय का?
नाही, नाही, कमी नाही, पण याचा पुढचा भाग आपल्याला बघायला मिळेल.
नाही ना, मग ठीक आहे. मग पुढचा भाग आता कसा काय तुम्हाला सांगणार ना? सिनेमा असतो ना एक चांगला, शूटिंग चालू आहे, रील बनतायत. <laughs>
राऊतसाहेब, अजित पवारांनी म्हटलंय की हिंदी भाषा शिकली तर कुठं गैर आहे, विरोधक समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात.
मी अजित पवारांच्या मताशी सहमत आहे. हिंदी भाषा शिकायला कोणाचीच अडचण नाही. शालेय अभ्यासक्रमात त्याची सक्ती होऊ नये याच्यावरती चर्चा सुरू आहे. मी वादही म्हणत नाही, चर्चा सुरू आहे.
त्यांनी तुम्हाला तेढ, समाजात तेढ निर्माण करतात असं.
कोणी तेढ निर्माण करत नाही. मग तुम्ही सांगा जाऊन तुमच्या पक्षप्रमुखांना, म्हणजे अमित शहांना, त्यांचे पक्षप्रमुख तेच आहेत ना, की अशी तेढ निर्माण करू नका.
तर अमित शाह येणार होते, हेलिपॅडसाठी 1.5 कोटी खर्च केलेला आहे, 1.5 कोटीची उलाढाल झालेली आहे,
सर, भाजपा नेता निशिकांत दुबे ने कहा है कि सुप्रीम कोर्ट जो है वो
एक लक्षात घ्या,
त्यामुळे जनतेचा पैसा.
देश में जो भी वॉयलेंस चल रहा है।
एक लक्षात घ्या, ते देशाचे गृहमंत्री आहेत. जरी आमचे मतभेद असले तरी ते देशाचे गृहमंत्री आहेत. याआधी सुद्धा पंतप्रधान, गृहमंत्री यांच्या संदर्भात अशा प्रकारचे हेलिपॅड बनलेले आहेत. त्याच्यामुळे उगाच तुम्ही हे नसते वाद कशा करता करता? देशाचे गृहमंत्री आहेत, आमचे राजकीय मतभेद आहेत, पण ते देशाचे गृहमंत्री या क्षणी आहेत, प्रधानमंत्री आहेत, संरक्षण मंत्री आहेत. त्यांची व्यवस्था करण्यासाठी हेलिपॅड उभारला असेल तर तो शासकीय कामकाजाचा भाग असतो.
विलेपार्ले येथे थेट मंदिरावर तोडक कारवाई पालिकेकडून केली, त्याच्यानंतर आंदोलनाचा मोर्चा काढल्यानंतर वॉर्ड ऑफिसरला जे ते त्याची हकालपट्टी करण्यात आली.
जैन
आता त्याच्यावर तुमचं काय अपेक्षा, मी काय उत्तर द्यावं?
नाही, पण मंदिरावर तोडक कारवाई,
जैन समाज देखील आता रस्त्यावर चाललाय,
सरकार सुद्धा
कोर्टात केस असताना तोडक कारवाई का केली जाते?
थोडं कारण
त्याच्यानंतर दुसरा मुद्दा आहे की
भाजपचेच नेते त्या मोर्चात सहभागी होतात.
भाजपचे नेते त्या आंदोलनात सामील होतात, सरकार भाजपचंच आहे, कुठेतरी काय सांगता येईल?
सरकार त्यांचंच आहे.
इकडे भोंग्यावरती देखील भाजपचे नेते.
बघा, याच्यामध्ये या सगळ्या गोष्टीमध्ये मंदिर तोडण्यापासून ते एकत्र आणून नेतृत्व करण्यापर्यंत यांचं राजकारण आहे, बाकी काय म्हणत नाही. हे सगळं राजकीय कटाचा भाग असतो. आधी मंदिर तोडायचं, मंदिरावर बुलडोजर टाकायचं, महापालिकेत कोणाची सत्ता आहे तुमचीच आहे ना. मग त्यांना एकत्र करायचं, मग भाजपने तिथे जायचं, मग त्या अधिकाऱ्याला सस्पेंड करायचं. चला, धन्यवाद.
राऊत साहेब, हिंदी आहे ना?
सर, हिंदी सर, अभी निशिकांत दुबे जो है उन्होंने कहा है कि देश में जो भी दंगे भड़क रहे हैं उसके पीछे सुप्रीम कोर्ट वजह है और चीफ जस्टिस जो भी बयान देते हैं उसकी वजह से देश में दंगे भड़क
हाँ ठीक है, बोलिए हिंदी में. कौन से चीफ जस्टिस की बात कर रहे हो?
रहे हैं।
जब जस्टिस चंद्रचूड़ ने मस्जिद खोदने का आदेश दिया था कि आप कहाँ भी जाकर मस्जिद खोद सकते हो, दरगाह खोद सकते हो. हाँ, संभल में इसीलिए तो हो गया ना दंगा. तो क्या निशिकांत दुबे उस बारे में बात करना चाहते हैं क्या, डीवाई चंद्रचूड़ की जजमेंट के बारे में, कि आप जाकर किसी भी मस्जिद को खोद सकते हो, नीचे मंदिर है या और क्या है देखने के लिए? शायद मुझे लगता है वो चंद्रचूड़ को निशाना बना रहे हैं.
तो बीजेपी की ट्रोल टीम कहीं कम नहीं हो रही है, आरोप पे आरोप दिया जा रहा है सर, सुप्रीम कोर्ट पे सवाल उठाए जा रहे हैं सर.
देखिए, ये लोग सुप्रीम कोर्ट को मानते नहीं, ना किसी कोर्ट को मानते, ये ना पार्लियामेंट को मानते, ये किसी संवैधानिक संस्था को मानते हैं. अब निशिकांत दुबे बात करेगा सर्वोच्च न्यायालय के ऊपर, सुप्रीम कोर्ट के ऊपर? हाँ, मुझे बताइए ना, ऐसे व्यक्ति को, सर्वोच्च न्यायालय पर इस प्रकार की टिप्पणी करने वाले को पार्टी से निष्कासित करना चाहिए. अगर आप ताबडतोब काही क्षणात माननीय उद्धव ठाकरे यांनी प्रतिसाद दिला, तो प्रतिसाद सुद्धा महाराष्ट्र हितासाठी होता. आता ह्याच्यामध्ये अटी शर्ती वगैरे आल्या कुठे? नाही आल्या. कोणती अट, कोणती शर्त आहे? जर दोन प्रमुख नेते जे भाऊ आहेत महाराष्ट्रात, जे दोन प्रमुख नेते जे ठाकरे आहेत, भाऊ आहेत, ते महाराष्ट्र हितासाठी एकत्र यायच्या विषयांवर त्यांची सहमती होते, तर त्याच्यामध्ये फार वादविवाद करणं योग्य नाही. या मताचा माझ्यासारखा माणूस सुद्धा आहे. एक लक्षात घ्या, त्यात अट आणि शर्त आहे कुठे? कोणतीच नाही. एकही अट आणि शर्त त्याच्यामध्ये जर कोणी टाकली असेल तर मला सांगा. राज ठाकरेंचं म्हणणं आहे महाराष्ट्र हितासाठी, उद्धव ठाकरे म्हणतात महाराष्ट्र हितासाठी. प्रश्न इतकाच आहे, या महाराष्ट्र हिताच्या फॉर्म्युल्यात भारतीय जनता पक्ष बसत नाही. या महाराष्ट्र हिताच्या फॉर्म्युलात भारतीय जनता पक्षाबरोबर आज जे लोक आहेत ते बसत नाही. ही अट नाही, ही लोकभावना आहे. याला कोणी अट आणि शर्त म्हणत असेल तर त्यांनी थोडंसं राजकीय अभ्यास करणं गरजेचं आहे आणि विशेषतः महाराष्ट्राच्या भावनेचा. आमची भूमिका स्पष्ट आहे. आम्ही जी जान से महाराष्ट्र हितासाठी काम करायला तयार आहोत. माझ्यासारखा माणूस जो आहे, याने अनेक वर्ष माननीय बाळासाहेब ठाकरेंबरोबर काम केलेलं आहे, माननीय राज ठाकरे यांच्याबरोबर काम केलेलं आहे.
माननीय श्रीकांत ठाकरे यांच्याबरोबर काम केलेला माणूस आहे. मी माझं आता पुढलं संपूर्ण आयुष्य मी राज आणि उद्धव साहेब यांच्यावर एकत्र काम केलेलं आहे. आता मी राज साहेब, माननीय आदित्य ठाकरे यांच्यावर काम करतोय. महाराष्ट्र हित हेच आमचं ध्येय आहे. मराठी माणसाचा स्वाभिमान, ज्या एका उच्च ध्येयासाठी माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना केली, तो ध्येय का होतं? महाराष्ट्र आणि मराठी माणूस, आणि त्यासाठी सगळ्यांनी एकत्र यावं ही त्यांची भूमिका होती. आता जर मतभेद, वाद हे दूर ठेवून, मतभेदाचे जोडे बाहेर काढून या संदर्भात काम करणारे लोक एकत्र येणार असतील तर आम्ही त्यांचं स्वागत केलेलं आहे ना. कोणतेही अट आणि शर्त याच्यामध्ये उद्धवजींनी टाकलेली नाही. महाराष्ट्र हितालाच प्राधान्य द्या आणि जे महाराष्ट्राचे आणि महाराष्ट्र हिताचे शत्रू आहेत त्यांच्या पंक्तीलाही बसू नका. यात कोणती अट आणि शर्त? कोणती अट आणि शर्त? अजिबात.
नाही, पण राऊत साहेब, मनसेतून असं म्हटलं जात आहे.
मला मनसेतून काय म्हणते याच्यापासून म्हणायचं नाही.
नाही नाही साहेब, साहेब, एक महत्वाचं आहे.
राज ठाकरे म्हणालेत का?
नाही, पण त्यांच्या पक्षाचे नेते तर राज ठाकरे बाहेर आहेत, देशाच्या बाहेर आहेत.
ते कुठे असू द्या, त्यांनी जे विधान केलंय त्याच्यावरती आम्ही माननीय उद्धवजींनी त्याच्यावरती प्रतिविधान केलेलं आहे.
पण एक एक
त्याच्यामुळे कोण काय म्हणते त्याच्याकडे आता लक्ष देऊ नका तुम्ही.
नाही, पण साहेब, एकच फक्त असा प्रश्न आहे की
नाही नाही, तुम्हाला वाटते म्हणून माझ्यावर उत्तर देणार नाही. माननीय राज ठाकरे साहेबांनी जे सांगितलेलं आहे त्याच्यावरती माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी व्यवस्थित मराठी माणसाला आणि महाराष्ट्राच्या गावातल्या शेवटच्या माणसाला कळेल अशा पद्धतीनं आपली भूमिका मांडली आहे. महाराष्ट्र हिताला सर्वोच्च प्राधान्य. जे महाराष्ट्र हिताच्या आड येतील त्यांना घरात सुद्धा घेऊ नका आणि घ्यायचं नाही, आणि त्यांच्या पंक्तीलाही बसू नका, त्यांचं आगत स्वागत करू नका. या चुकीचं काय?
नाही, त्याच मुद्द्यावर.
आमच्या घरामध्ये मोरारजी देसाईंचा फोटो कोणी लावतो का प्रधानमंत्री म्हणून? नाही ना, नाही लावणार, अजिबात लावणार. आमची जर सरकारी कार्यालय असती तर महाराष्ट्राचे शत्रू असलेले मोदींचा फोटो आम्ही लावणार नाही. हे दोघे महाराष्ट्राचे शत्रू आहेत. त्यांनी महाराष्ट्र लुटला, त्यांनी महाराष्ट्र तोडला, तोडण्यात सामाजिकदृष्ट्या तोडला महाराष्ट्र. त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांची महाराष्ट्राचा स्वाभिमान जपणारी शिवसेना तोडली. हे शत्रू आहेत. त्यांच्याबरोबर राहणाराही महाराष्ट्राचे शत्रू आहे आणि त्यांच्याबरोबर राहून कोणालाही महाराष्ट्र हिताची बात करता येणार नाही. हे इतकं स्पष्ट आणि सुस्पष्ट भूमिका जर उद्धव ठाकरे यांनी मांडली आणि ती महाराष्ट्रातल्या गावखेड्यापर्यंत शेवटच्या घरात आणि मराठी माणसापर्यंत पोहोचली आहे, याच्या पलीकडे मला वाटत नाही भूमिका काही मांडायला पाहिजे. आम्ही राज ठाकरे यांच्या भूमिकेचं स्वागत केलं.
याच्या पलीकडे काय हवंय तुम्हाला अजून? कोण काय म्हणते ते मी कशाला उत्तर देऊ हो?
नाही. नाही, पण त्यांच्या पक्षातून जी प्रतिक्रिया येते की जसं हिंदुत्ववादी कोण हे सर्टिफिकेट भाजप देऊ शकत नाही, तसं महाराष्ट्रद्रोही कोण हेही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ठरवू शकत नाही.
बघा, हे याच्यावरती काय उत्तर देण्याची गरज नाही. महाराष्ट्रद्रोही कोण आहे का महाराष्ट्र समजून घेतो. जर तुम्हाला समजत नसेल तर माननीय राज ठाकरे यांना एक ट्रेनिंग स्कूल काढावी लागेल. आणि राज ठाकरे फार सुज्ञ नेते आहेत, त्यांनाही माहिती आहे महाराष्ट्रद्रोही कोण. महाराष्ट्रद्रोही कोण हे राज ठाकरे साहेबांनाही माहिती आहे आणि उद्धवजींनाही माहिती आहे. आणि जर काही लोकांना माहीत नसतील आणि ते या चांगल्या कामामध्ये अडथळे निर्माण करत असतील तर ते परत ते महाराष्ट्र हिताचं नाही. म्हणजे कोणीतरी एक शक्ती आहे, जी शक्ती महाराष्ट्र द्रोह्यांच्या पक्षामध्ये आहे, जे या सगळ्या गोष्टी बाहेर राहून ऑपरेट करते आमच्या भाषेमध्ये. हे मी अगदी ठामपणे सांगतो. कोणीही याच्यामध्ये किंतु परंतु आणि तुम्हाला काय करायचं आहे, मलाही काही करायचं नाही. मला माझ्या पक्षाने सांगितलेलं आहे, आम्ही ठरवलेलं आहे महाराष्ट्र हितासाठी आपण पुढलं प्रत्येक पाऊल हे मराठी माणूस आणि महाराष्ट्र हितासाठी आपण टाकलं पाहिजे. हा आमच्या पक्षाची भूमिका आहे, ती उद्धव साहेबांनी पक्षाचे प्रमुख म्हणून व्यक्त केली. आता मनसेच्या प्रमुखांनी एक भाष्य केल्यावर त्याच्यावरती तुम्ही कशाला वाद घालताय? नका वाद घालू. असा वाद घालणं हे महाराष्ट्र द्रोह्यांच्या पथ्यावर पडेल, हे लक्षात घ्या. माननीय उद्धव साहेबांनी कोणतीही अट आणि शर्त ठेवली नाही. फक्त महाराष्ट्र हित याला सर्वोच्च प्राधान्य आणि महाराष्ट्र हिताच्या शत्रूंबरोबर यापुढे आम्ही हातमिळवणी करणार नाही, बस.
पण दक्षिणेतले जे पक्ष आहेत ते निवडणुका मात्र वेगवेगळ्या लढवतात, AIDMK, पण ते स्थानिक प्रश्नांवर एकत्र असतात.
तो त्यांचा प्रश्न आहे.
तर असं म्हटलं जात आहे की अशा पद्धतीनं
आज अमित शहा किंवा भाजपनं तामिळनाडू सरकार, तामिळनाडूच्या विरुद्ध भूमिका को खोज सकते हो, नीचे मंदिर है या और क्या है देखने के लिए. शायद मुझे लगता है वो चंद्रचूड़ को निशाना बना रहे हैं.
तो बीजेपी की ट्रोल टीम कहीं कम नहीं हो रही है, आरोप पे आरोप दिया जा रहा है सर, सुप्रीम कोर्ट पे सवाल उठाए जा रहे हैं सर.
देखिए, ये लोग सुप्रीम कोर्ट को मानते नहीं, ना किसी कोर्ट को मानते, ये ना पार्लियामेंट को मानते, ये किसी संवैधानिक संस्था को मानते हैं. अब निशिकांत दुबे बात करेगा सर्वोच्च न्यायालय के ऊपर, सुप्रीम कोर्ट के ऊपर? हाँ, मुझे बताइए ना, ऐसे व्यक्ति को, सर्वोच्च न्यायालय पर इस प्रकार की टिप्पणी करने वाले को पार्टी से निष्कासित करना चाहिए. अगर आप संविधान के रखवालदार, चौकीदार हो सचमुच, तो आपको उनके ऊपर एक्शन लेनी चाहिए. चंद्रचूड़ ने जब जस्टिस चंद्रचूड़ ने जब मस्जिद की खुदाई का आदेश दिया था, तब आपको ये नहीं लगा कि दंगे भड़काने की या समाज में झगड़े करने की ये बात हो रही है? तब आपको नहीं लगा? संभल में 7 लोग मर गए और जगह पे लोग मर गए, तब आपको ये नहीं लगा कि सुप्रीम कोर्ट अपनी हद पार कर रही है? तब नहीं लगा ना? जब महाराष्ट्र के गैर कानूनी सरकार को प्रोटेक्शन दिया जस्टिस चंद्रचूड़ ने, अनुच्छेद 10 को आंखों के सामने टूटते हुए देखा है, तब नहीं लगा है लोगों को कि सुप्रीम कोर्ट अपनी हद पार कर रही है?
सर, राज ठाकरे ने एक कदम आगे बढ़ाया, आपने भी एक कदम आगे बढ़ाया, लेकिन अब मनसे के कुछ नेता है जो कहते हैं कि आपने कुछ टर्म्स एंड कंडीशन रखे हैं।
देखिए, मनसे के राज ठाकरे जी और उद्धव ठाकरे जी दोनों भाई हैं, दोनों भाई हैं। हम सालों साल एक साथ रहे हैं। आज भी हमारा वो रिश्ता कायम है, भाई का, मित्रों का वो रिश्ता आज भी हमारा कायम है, वो टूटा नहीं है। अगर कोई दूसरा व्यक्ति बात करती है तो अपने पार्टी चीफ से पूछ लीजिए कि जो मैं बोल रहा हूँ ये सही है या नहीं है। दोनों भाई तय करेंगे। और हमने उद्धव जी की बात मानी है कि महाराष्ट्र के हित के लिए हमको अगर एक साथ आना पड़े तो हम हमारे जो भी मतभेद है वो हम भूल सकते हैं।
सर
Thank you.
नहीं, उन्होंने कहा है कि टर्म्स एंड कंडीशन पे युति
sir sir sir, ये युति एक चैलेंज, सर, ये युति एक चैलेंज नहीं हो, सर, ये
There
नहीं हो सकती,
युति एक
is
terms and
challenge नहीं हो
no terms
condition पे
सकती राज ठाकरे के लिए?
and कोई टर्म्स एंड कंडीशन की बात उद्धव ठाकरे साहब ने नहीं की है। आप समझ, उतनी उद्धव जी ने क्या कहा है, कुछ राजनीतिक दल ऐसे हैं जो सत्ता पार्टी में है, वो अपने आप को महाराष्ट्र के बहुत बड़े हितकारी समझते हैं, लेकिन वो महाराष्ट्र के शत्रु है, दुश्मन है। वो महाराष्ट्र तोड़ना चाहते हैं, मराठी स्वाभिमान पर हमला करना चाहते हैं। बाला साहब ठाकरे जी की शिवसेना इसलिए तोड़ी कि महाराष्ट्र स्वाभिमान को खत्म करे। ऐसी किसी भी राजनीतिक दल के साथ हमारा संबंध नहीं होना चाहिए, तभी हम सच्चे महाराष्ट्र भक्त बन सकते हैं। और ये कोई कंडीशन नहीं है ना, ये हमारे राज्य के लोगों की भावना है, यही व्यक्त की है और क्या है,
सर, ये युति एक सर, ये युति एक चैलेंज नहीं हो सकती राज ठाकरे के लिए कि उनको ईडी सीडी सब इनके सामने जाना पड़ेगा, साथ ही साथ आपको अपनी सहयोगी पार्टी के सामने सम्मान से एक ज्यादा जगह बनानी पड़ेगी।
गठबंधन का अगला पार्ट कब दिखाई देगा?
ये एक चैलेंज नहीं हो सकता सर एक बड़ा?
कोई चैलेंज नहीं।
सर।
डिक्टेटरशिप जो है इस देश में चल रही है और महाराष्ट्र में जिस प्रकार का राज चल रहा है उसके खिलाफ ज्यादा से ज्यादा लोग एक साथ आना जरूरी है।
राउत साहब, गठबंधन का अगला पार्ट कब दिखाई देगा? राज ठाकरे, उद्धव ठाकरे।
अब।